खूप घाईघाईत लग्न होतंय. लगेच म्हणजे असे पटापट डिसिजन्स घेतले जात आहेत सखीच्या आयुष्यातले. आता तर सध्या Sakhi Kanha च्या प्रेमात आहे.
तिला बदललेला कान्हा जेव्हा दिसेल तर तेव्हा ती कशी बदलेल हे बघण्यासारखं असेल.
हं, हं, हं. आपल्याला जे वाटतंय तेच घडेल असं कधीच होत नाहीये. कारण सखीच्या आयुष्यात सतत गोष्टी इतक्या बदलत राहतात.
प्री वेडिंगचं असं आम्हाला कोणीतरी नातेवाईक म्हणाले होते, तुम्ही PRE-WEDDING करा ना. आम्ही एकमेकांकडे PRE-WEDDING?
Post वेडिंगचा ट्रेंड एक करू शकतो सुरू आम्ही आपापल्या पार्टनर्स बरोबर.
प्रवाहाला सांगावं लागेल की ते पण आमच्या नावावरच येऊ द्या.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. आज खरं तर आम्ही एक सुंदर अशा लोकेशनला आलो आहे आणि तुम्हाला लोकेशनची झलक सुरुवातीला बघायला मिळाली असेल. सो आज माझ्यासोबत कोण आहे तर सखी आणि कान्हा आहेत. कसे आहात?
मस्त.
खूप छान, मस्त. <chuckles>
स्वतःच्या लग्नात जी इच्छा पूर्ण होत नाही ती या आयुष्यात आता पूर्ण केली जाते असं वाटतंय. आता किती एन्जॉय करताय?
हो, ॲक्चुअली तसंच घडतंय. कारण असं PRE-WEDDING shoot वगैरे हे मी आणि अभिषेकनेही केलं नव्हतं आणि चेतन ऋषितानेही नव्हतं केलं.
मी रुजुताने पण नव्हतं.
म्हणजे आमचं आल्या-आल्या ॲक्चुअली तोच विषय झाला. इथे ह्या सेटवर जेव्हा पोहोचलो आम्ही एकमेकांना तेच की "अरे तू केलं होतंस का? तू केलं होतंस का?" तर नाही.
आम्ही ॲक्च्युली खरं सांगायचं तेवढे हौशी नाही होत आणि ही अशी वेगळी हौस पुरवली जाते चॅनलकडनं आणि ती भागवली जाते.
<laughs>
तर ते एक वेगळंच म्हणून ॲक्टर म्हणूनच ह्या गोष्टी सगळ्या करायला मिळतात.
<chuckles>
जसं मी आता फाईट सिक्वेन्सेस करतोय, खूप वाटेल तसे वाटेल ते, किंवा जे जे वाट्याला येतं ते आपण प्रत्यक्ष आयुष्यात करत नाही बरेचदा, आणि इथे जे आता करायला मिळतंय ते सुद्धा त्यातलाच एक भाग आहे मला असं वाटतं.
<chuckles>
खरं तर तुझं कौतुक आहे, कारण आम्ही BTS फक्त बघतोय आणि किती मेहनत करतोयस तू त्या फाईट सिक्वेन्ससाठी.
हो.
हां.
मला सांग, भीती वाटते ते फायटिंग सिक्वेन्स करताना असे?
नाही नाही, भीती वगैरे नाही. ते चांगले म्हणजे आता हे असं बोललं नाही पाहिजे, पण ते फायटर चांगले मित्र आहेत माझे, म्हणजे त्यातली गंमत नको जायला.
<chuckles>
पण त्या दिवशी मशालीचा सीन होता, तर ती मशाल अशी अंगावर फेकतात वगैरे, त्यामुळे बोटावर त्यातलं ते डिझेल काहीतरी होतं, तेल एकदम उकळतं, ते पडलं.
हं.
पण ते झालं त्या दिवशी, काय कळलं नाही. नंतर मग ते लाल हे ते, आणि नेमकं त्यावेळेस एंगेजमेंटचा सीन आला. म्हटलं यार माझ्या ह्याच बोटात अंगठी आणि हे बोट असं हे दिसतंय म्हटलं काहीतरी. पण ते लाइटिंग त्यांनी अशा पद्धतीने केलं की ते दिसलं नाही तसं. पण असं थोडंफार ते होत असतं, पण बाकी मजा येते उलट, त्यात खूप मजा येते.
लग्न करायचं नसूनही लग्न होतंय आणि एवढ्या चांगल्या पद्धतीने होतंय.
हं.
मला सांग, ऑफस्क्रीन हे किती एन्जॉय करतेस?
अरे, खूपच मजा येते ॲक्चुअली. कारण एक तर मुळात खूप घाईघाईत लग्न होतंय. लगेच म्हणजे असे पटापट डिसिजन्स घेतले जात आहेत सखीच्या आयुष्यातले. आणि आता हळद, मेहंदी वगैरे ह्या गोष्टी तर तुम्ही बघालच एपिसोड्समध्ये. आणि आजचा हा खास दिवस की अशा इतक्या छान ठिकाणी इतकं मस्त एक आज काही कुठले सीन करत नाही आहोत किंवा अशी ती कुठली भीती किंवा तो स्ट्रेस नाही की बापरे पाठांतरच करायचंय, हां, पान पान भरून सीन आलेत लिहून. काही नाही, इथे आज असं छान येऊन नटायचं, थटायचं आणि फोटो काढायचे <chuckles> एवढंच चालू आहे.
यासोबतच असं वाटतं की टेलिव्हिजनवर पहिल्यांदा असं करण्यात येतंय.
हं.
हो.
मला सांगा, जेव्हा स्वतःपासून सुरुवात होते अशा गोष्टींची, किती छान वाटतं की आपण याची सुरुवात करतो आणि एक सगळ्यांना सवय लावणार आहोत की लग्न करायचं तर असं करा.
मग याचं श्रेय मार्केटिंग टीमलाच जाईल प्रवाहाच्या. त्यांच्या डोक्यात ही युक्ती आली आणि त्यांनी ती अक्षरशः म्हणजे प्रत्यक्षात आणली सुद्धा.
हो.
तर ह्याचं खरं श्रेय त्यांना आहे. आणि नशिबाने हो की ते आमच्या वाट्याला आलं.
म्हणजे आम्ही लकी आहोत. आपण लकी आहोत की असं. हां.
मला सांगा, खऱ्या आयुष्यातले पार्टनर जेव्हा हे फोटोज व्हिडिओज बघतील तेव्हा किती बोलतील की आत्ता तरी आपण करूया तसं, किती छान लोकेशन आहे असं वगैरे, काय वाटतं, काय त्यांचे रिॲक्शन्स येतील?
विचारायला हवं खरं अभिषेकलाच की काय वाटतं, काय मत आहे. आता मला वाटतं एकदा हे फोटो व्हिडिओ आले, आउट झाले की त्याला नक्कीच विचारते.
पण वाटतं आता की PRE-WEDDING की आता झालं तर पोस्ट वेडिंग आपण शूट करावं.
<chuckles> हां. पोस्ट वेडिंगचा ट्रेंड एक करू शकतो सुरू आम्ही आपापल्या पार्टनर्स बरोबर.
प्रवाहाला सांगावं लागेल की ते पण आमच्या नावावरच येऊ द्या आणि तो आम्हीच सुरू करतो.
<laughs> <chuckles>
येस, पण काय वाटतं बायकोचे काय रिॲक्शन्स होतील हे फोटोज वगैरे बघून?
नाही, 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 नाही. आम्ही दोघंही मी जसं म्हणालो ना, फार असे फोटोज काढूया, हे ते करूया असं आमचं दोघांचं नाही. आणि प्री वेडिंगचं असं आम्हाला कोणीतरी नातेवाईक म्हणाले होते, तुम्ही PRE-WEDDING करा ना. आम्ही एकमेकांकडे PRE-WEDDING नाही, नाही, चालतं असं आमचं झालं होतं.
<chuckles>
त्यामुळे आम्ही दोघंही तसे हौशी नाही आहोत.
येस, सखी आणि कान्हाचं नातं आता मला कुठेतरी एक मैत्रीच्या रूपात दिसतंय.
हं.
पण मला सांगा की यात पुढे जाऊन परत दुश्मनी होऊ शकते की अशाच रूटवर हे सगळं चालू राहील? काय वाटतंय, जरी आता पुढचं माहिती नसेल तरी तुम्हाला काय वाटतं की कशा पद्धतीने अजून रंजक होईल हे?
सगळ्या शक्यता आहेत.
हो. साधं सोपं सरळ काहीच नसेल हे नक्की आहे, की ते आपल्याला जे वाटतंय तेच घडेल असं कधीच होत नाहीये. कारण सखीच्या आयुष्यात सतत गोष्टी इतक्या बदलत राहतात. इतके वेगवेगळे तिच्या समोर ट्विस्ट येऊन उभे असतात, की सरळ सोपं तर नक्कीच नसेल, पण शक्यता आहेत.
हो, हो, काहीही घडू शकतो.
<chuckles>
सरकारच्या जसे आम्हाला दुहेरी भूमिका बघायला मिळाल तसे कान्हाच्या कधी मिळतील असं वाटतं? कारण आम्हाला मध्येच कान्हा ग्रे शेड वाटतं आणि कधीतरी असं वाटतं की अरे नाही, तो तिचं भलंच करतो आणि चांगलाच आहे. तर असं कधी बघायला मिळेल?
एक पुढच्या 50 एपिसोडमध्ये तर आरामातच. म्हणजे पहिल्या 50 मध्ये तेजस्विनीचं कळलं बऱ्यापैकी.
हं.
आता पुढच्या 50 मध्ये कान्हाचं पण कळेल.
हं.
ओके, मग त्याच्यानंतर सखीचंही काय असेल तर तेही कळेल.
हां.
पण मला सांग की जेव्हा तेजस्विनीचं जे सत्य आहे ते अशा पद्धतीने दाखवलं गेलं, एक प्रेक्षक म्हणून ते बघताना की ते एन्जॉय केलं, आणि काय सांगशील की रुपालीची मेहनतीचे म्हणजे सगळीकडे कौतुक होतंय तिचं ते.
<chuckles> हो, अरे खूप छान. म्हणजे मुळात आम्ही ही मालिका म्हणजे जेव्हा अगदी सुरुवातीला जेव्हा स्टोरी सांगितली होती, सो हा मेन ट्विस्ट आहे हे तेव्हाच माहीत होतं आणि तेव्हाच तो इतका इंटरेस्टिंग वाटला होता, की ते जेव्हा येईल ना तेव्हा मजा येईल, ते जेव्हा येईल ना, असं आमचं आमचं ते बोलणं चालायचंच आणि ते फायनली घडलं. आणि मला एक खूप छान वाटलं, की ते लवकर घडलं, म्हणजे ते असं ताणलं वगैरे नाही, ते छान पेसने स्टोरी पुढे जातीये आणि मस्त सगळे ट्विस्ट असे छान पटापट उलगडून बाहेर येतात.
हो. हो, हो, हो.
तर त्या दिवशीचा तो जो प्रोमो होता तेव्हा तेच झालं की काय मजा आहे, हे दोन वेगवेगळे एकतर लुक्स, त्यात रुपाली ताई, तिचा त्या सगळ्यात असलेली हातोटी, त्यामुळे खूपच, खूपच छान. प्रेक्षक म्हणून, सखी म्हणून तर हे सखीला आता काही याची काही कल्पना नाहीये. पण एक प्रेक्षक म्हणून मला ते खरंच खूप छान वाटलंय.
पण आल्यावर आम्ही बघितलं ना तर चेतन निवांत होता, म्हणजे कान्हा निवांत बसलेला, कारण कान्हाला माहिती होतं मी असा लगेच तयार होणार आहे. किती वेळ लावला रे हिने तयार होण्यासाठी एकंदरीत?
ठीक आहे, हरकत नाही.
खरं सांगायचं.
एक तर माझ्यापेक्षा ती अर्धा तास आधी आली ती.
पाऊण तास.
हो, पाऊण तास अगोदर आली ती.
हा, पाऊण तास उशिरा आलाय. जे ठीक आहे.
हो, पण मी रेडी होऊन आधी बसलो होतो, कारण मी सेटवर पण असंच करतो की मी तुम्हाला या वाजता रेडी, आणि मी स्वतःच स्वतःचा रेडी होतो, त्यामुळे त्याला काय लागतं, कोणावर अवलंबूनच राहायची गरज नाही.
हां. हो. 5 मिनिटात रेडी होतो तो.
तरी आज ड्रायव्हर दादांवर अवलंबून होतो, कारण लांब यायचं होतं, पण तेही लवकर येऊन बसले होते आज. अरे आम्ही रात्री 3 पर्यंत शूटच केलं काल रात्री, आणि 6चा कॉल टाइम होता, म्हणजे 3 तासच दोघं झोपलो, 3 2.5.
हो. हां. हां, म्हणजे मी घरीच 4ला घरी पोहोचले आणि मग लगेच 6 वाजता उठायचंच होतं.
हा हा, त्यामुळे आजचा उशीर म्हणजे सगळ्यांना माफ आहे.
त्यामुळे <chuckles>
हा,
नक्कीच आहे. आणि मला सांगा काय काय लुक्स असणार आहे आणि अजून काय काय बघायला मिळणार आहे या PRE-WEDDING शूटमध्ये तुमचं?
अजून म्हणजे छान 1-2 वेस्टर्न प्रकारचे पण लूक असणार आहेत आणि एक आपला छान मराठमोळा नऊवारीवाला एक लूक आहे.
हो,
सो असे टोटल 4 लूक आम्ही आता या शूटसाठी करतोय.
येस, पण हे लग्न किती सुखरूपपणे पार पडेल असं वाटतं, की लग्नातही ट्विस्ट येतील आणि प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल याबद्दल?
<chuckles>
ट्विस्ट तर येणारच, ते नाट्य तर घडणारच आहे, त्यामुळे त्या नाट्याची वाट बघत राहा. कधी काय येईल काय सांगता येत नाही, म्हणजे आम्हाला सुद्धा सांगता येत नाही की अरे हे आत्ता रिव्हील करतोय आपण, असं ते होतं बरेचदा.
हो, हो, हो.
तर त्यामुळे कळेल. पण 1-2 मोठे ट्विस्ट आहे लग्नामध्ये, तर ते तुम्हाला बघायला मिळतीलच.
येस. लग्न झाल्यावर कान्हाने किती बदलावं असं सखीला वाटतंय?
आता तर सध्या सखी कान्हाच्या प्रेमात आहे. त्यामुळे मला नाही वाटत सखीला असं काही वाटत असेल. सखी तर उलट छान कान्हासोबत तिचं एक छान ड्रीमी आयुष्य, नवीन आयुष्य, त्याची सगळी स्वप्न रंगवतीये. त्यामुळे बदलावं असं तर काही नाहीये सखीसाठी तरी.
तिनेही बदललं नाही पाहिजे.
ती बदलेल पण, आणि तिला बदललेला कान्हा जेव्हा दिसेल तर तेव्हा ती कशी बदलेल हे बघण्यासारखं असेल.
<chuckles>
येस, सो नक्कीच आता मोठे मोठे ट्विस्ट येणार आहे आणि मला असं वाटतं सखी कान्हाच्या टीममध्ये जाईल असं देखील होईल. सो तुम्ही सगळे हे जे करताय ते खूप छान वाटतंय बघायलाही आणि आम्ही देखील एन्जॉय करतो. So thank you so much. तुमच्यामुळे आम्हाला इथे यायला भेटलं आणि एन्जॉय करायला मिळालं. So thank you so much आणि all the very best.
Thank you so much, thank you so much.
Thank you, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.